नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने मकर संक्रांत निमित्त ऑनलाईन राष्ट्रीय काव्य संमेलन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय भाऊ चौधरी यांनी आयोजित केले आहे. मी सौ सुवर्णा रमेश तेली, सांगोला, जीवनसाथी ही कविता सादर करते. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे. जीवनाच्या प्रवासात प्रीत तुझी हवी आहे. जीवनाच्या प्रवासात प्रीत तुझी हवी आहे. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे. जीवनाच्या प्रवासात प्रीत तुझी हवी आहे. जीवनाच्या प्रवासात प्रीत तुझी हवी आहे. काश्मीरच्या आठवणी, काश्मीरच्या आठवणी त्या प्रेमाचा वाहे झरा. काश्मीरच्या आठवणी त्या प्रेमाचा वाहे झरा. सांज वेळ होती सख्या मंद धुंद वाहे वारा. सांज वेळ होती सख्या मंद धुंद वाहे वारा. चांदण्याला चांदणीची, चांदण्याला चांदणीची, धरणीला गगनाची. चांदण्याला चांदणीची, धरणीला गगनाची. सात लाभे तुझी मला जशी सागर किनाऱ्याची. सात लाभे तुझी मला जशी सागर किनाऱ्याची. माझी तुझी ईश्वराने गाठ रेशमी बांधली. माझी तुझी ईश्वराने गाठ रेशमी बांधली. वेल सुखाची अंगणी दोन फुलांनी सजली. वेल सुखाची अंगणी दोन फुलांनी सजली. आयुष्याच्या वळणात हात हातात घेतला. आयुष्याच्या वळणात हात हातात घेतला. सौभाग्याचा सखा मला सात जन्माचा मिळाला. सौभाग्याचा सखा मला सात जन्माचा मिळाला. सौभाग्याचा सखा मला सात जन्माचा मिळाला. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे अनमोल जीवनात, साथ तुझी हवी आहे जीवनाच्या प्रवासात, प्रीत तुझी हवी आहे जीवनाच्या प्रवासात, प्रीत तुझी हवी आहे जीवनाच्या प्रवासात, प्रीत तुझी हवी आहे. धन्यवाद.